नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपल्याला जे आपण लाडकी बहीण माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला जे फॉर्म भरायचे आहे, तर ते फॉर्म भरत असताना आपल्याला ॲप्लिकेशनमध्ये पण OTPची गरज होती आणि त्याच्यानंतर पोर्टलला देखील OTPची गरज होती. परंतु कालपासून पोर्टल अपडेट झालं आणि आपल्याला OTPची गरज नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ताई, आम्हाला तुम्ही ॲप्लिकेशन म्हणजे आपण ज्याच्यातनं भरणार आहेत तर ती पोर्टलची जी लिंक आहे ती सांगा. तर बघा, सुरुवातीला स्क्रीनवर ही लिंक चालत आहे, मी पोस्ट देखील केलेली आहे आणि आजचा माझा व्हिडिओचा कंटेंट हा खूप महत्त्वाचा आहे. आपलं काम वाचावं आणि आपलं काम अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला त्याची म्हणजे आपण एक फॉर्म भरत असताना खूप किचकट आणि खूप सारी माहिती अशी भरावी लागत असते, त्याच्यामुळे तो फॉर्म परत परत भरावा लागू नये आणि तुमचं अगदी कमी वेळेत काम व्हावं असा आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही आणि तुमचं मत बनवून टाकता. जर तुम्ही आजचा व्हिडिओ हा जर व्यवस्थित पाहिला तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल आणि तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल असं मला वाटतं. पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तरच फायदा होईल, अन्यथा होणार नाही. मी अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. तर चला, ही आधी वेबसाईट आहे. जर तुम्हाला कोणाला माहीत नसेल तर तुम्ही ही टाईप करून देखील करू शकता किंवा बऱ्याचशा ग्रुपवर देखील आहे आणि मी पोस्ट देखील केलेली आहे किंवा तुम्ही इथून देखील घेऊन ती टाकू शकता. बघा, ही जी आहे तर ही बघा, ही ती वेबसाईट आहे. तर याच्यावर तुम्हाला हे करायचं आहे, पोर्टल ओपन करायचं आहे. तर आता आपल्याला जे महत्त्वाचं मग तुम्हाला सांगायचं आहे तर ते पुढं आहे. तर बघा बघा, आता तुम्हाला मी जे सांगणार आहे ते लक्षात ठेवा. तर तुमचा सगळा फॉर्म भरून झाला, सगळा फॉर्म भरून झाला तर आपल्याला सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे. बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम येतो आहे, मला देखील आला, पण माझ्या डोक्यात हे आलं आणि तुम्हाला ती व्हिडिओच्या माध्यमातून समजावं असं मला वाटलं. तर बघा, बऱ्याचदा काय होतं आहे, आपण बरीचशी माहिती भरतो आहे, तर माहिती भरत असताना तिथं तालुका आहे, त्याच्यानंतर जिल्हा आहे, त्याच्यानंतर जर परराज्याचा भगिनीचा जन्म असेल तर परराज्यातील त्या महिलेचा ते राज्य ओपन होत नाही आहे, किंवा जे आपलं आपण जे म्हणतो तालुका हे असतं ते ओपन होत नाही. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत, 5-6 ऑप्शन आहेत ते ते ओपन होत नाही किंवा गाव देखील आपलं ओपन होत नाही. मग अशा वेळेस आपण निराश व्हायचं नाही, आपण पुढची माहिती भरत चालायची. उदाहरणार्थ बँकेची माहिती, बँकेची पूर्ण माहिती तुम्ही त्याच्यामध्ये भरून घ्यायची, मोबाईल नंबर भरून टाकायचा, आधार क्रमांक, म्हणजे सगळी माहिती जी आहे ती आपल्याला अगदी व्यवस्थित भरून घ्यायची आहे. ती भरल्यानंतर आपल्याला फोटो देखील अपलोड करून घ्यायचे आहेत. फोटो ज्यावेळेस तुमचे ते तालुका, जिल्हा, गाव किंवा कौन्सिल आपण ज्याला म्हणतो किंवा तहसील ज्याला म्हणतो आपण, ते ज्यावेळेस ओपन होत नसेल तर त्यावेळेस इतर माहिती मात्र नक्कीच भरली जाते. मी आज तो प्रयोग केला आणि असे मी 2 ते 3 फॉर्म भरून ठेवले होते. तुम्हाला एकाचंच एक्झाम्पल देते. तर बघा, फोटो अपलोड करून घ्यायचे, व्यवस्थितरित्या फोटो बघून घ्यायचे. इथं जर तुम्ही पाहिलं, आधारची पहिली बाजू आहे ही जी तुम्हाला आता दिसत आहे. तर बघा, ही जी तुम्हाला दिसत आहे, तर ही अपलोड केल्यानंतर बघा अशा पद्धतीने व्ह्यू फाईल याच्यावर क्लिक केलं तुम्ही आधारची पहिली बाजू हे देखील तुम्ही पाहू शकता, ते देखील मी तुम्हाला पुढं दाखवते. त्याचनंतर आधारची दुसरी बाजू देखील व्ह्यू फाईलमध्ये आलेली आहे. हा फॉर्म माझा भरलेला आहे, पण तो कसा हे तुम्ही आता पुढं बघा, तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला LC लागणार आहे महिलेची, ती LC देखील अपलोड झालेली आहे. त्याच पद्धतीने रेशन कार्डची पहिली बाजू, दुसरी बाजू देखील अपलोड झालेली आहे. त्याच्यानंतर प्लेसेंट्स फोटो म्हणजे लाभार्थ्याचा, ज्या महिलेचा फोटो देखील इथं मी अपलोड केलेला आहे, व्ह्यूमध्ये आपण बघू शकतो. याच्यावर क्लिक केलं म्हणजे अगदी थोडा वेळ लागतो आणि ते हळूचकन आपल्याला ते जे टाकलेलं आहे तुम्ही ते ओपन होतं. अशा पद्धतीने सगळं तुम्ही बघून घ्यायचं आहे. आणि परराज्याच्या महिला असल्यामुळे पतीचं डॉक्युमेंट्स देखील मी अपलोड केलेलं आहे आणि ते अपलोड केल्यानंतर बघा इथं देखील मी बघू शकते. त्याच्यानंतर याच्यावर क्लिक केल्यानंतर वर व्हाईट पट्टी चालते, त्याच्यावर आपल्याला सरकून स्वीकारावर क्लिक करायचं आहे. तर एवढं सगळं करून झाल्यानंतर मग आता आपलं ते तालुका आणि जिल्हा किंवा गाव ओपन होत नाही, काउन्सिल ओपन होत नाही, त्याच्यामुळे आपला फॉर्म आपल्याला असं वाटतं आता काय करायचं. तर मी काय करते, सगळी माहिती भरून घेते आणि सगळी माहिती भरून झाल्यानंतर इथं एक ऑप्शन आहे, बघा तुम्हाला दाखवते. बघा एक ऑप्शन आहे, तर ह्या ऑप्शनला तुम्हाला सेव्ह ॲज ड्राफ्ट, मग आपल्याला सेव्ह करायचं आहे आणि त्याचा ड्राफ्ट बनवायचा आहे. मग आपल्याला काय करायचं, फक्त या बटनला क्लिक करायचं आहे, ते गोल गोल फिरतं. सगळी माहिती भरलेली आहे, तुमचं आधारानुसार नाव टाकले गेलेलं आहे, आधारानुसार तुमचा पत्ता टाकले गेलेला आहे, पतीचं नाव टाकले गेलेलं आहे, माहेरचं नाव टाकले गेले, म्हणजे सगळी तुमची इत्थंभूत माहिती भरली गेलेली आहे, बँकेची माहिती भरली गेलेली आहे. त्याच्यानंतर फोटो देखील अपलोड झाले. फक्त तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव हे तुमचं शो होत नाही, ओपन होत नाही आहे. त्याच्यावर क्लिक केलं का तिथले तिथे गोल दाखवतं आणि ते ओपन होत नाही. म्हणजे जी जिल्ह्यांची लिस्ट येते ती ओपन होत नाही, तालुक्यांची लिस्ट ओपन होत नाही, गावांची लिस्ट ओपन होत नाही. असं ज्यावेळेस होत असेल ना तर त्यावेळेस ते सोडून द्यायचं, पुढचं सगळं भरून घ्यायचं. आणि सगळं भरून घेतल्यानंतर जेव्हा नेटवर्क येतं त्यावेळेस तुम्हाला ही जी पुढील गोष्ट आहे तुम्हाला मी सांगत आहे, परंतु त्यावेळेस मात्र तुम्ही सेव्ह ॲज ड्राफ्ट याच्यावर क्लिक करून तो तुम्ही ड्राफ्ट म्हणून आपल्या याच्यामध्ये जमा करून घ्यायचा. मग तो ड्राफ्ट कुठं जातो हे देखील तुम्हाला दाखवते. म्हणजे आपल्याला परत तो फॉर्म भरावा लागणार नाही, फक्त तिथं तालुका जिल्हा नेटवर्क आलं किंवा सर्व्हर चालू झालं की तालुका जिल्हा सगळं ओपन होऊन जातं आणि फक्त मग आपल्याला फॉर्म सबमिट करायचा बाकी राहतो. तर बघा अशा पद्धतीने हे करून घ्यायचं तुम्ही सगळं भरल्यानंतर. मग हे भरून झाल्यानंतर मग तुम्हाला पुढचं बघा अशा पद्धतीने पेज ओपन होतं. बघा आता मी ह्या महिलेचा हा ड्राफ्ट बनवून घेतलेला. बघा आता हे खालचे भरलेले फॉर्म आहेत, आता ज्यांचे भरले त्यांचे पेंडिंगमध्ये दाखवतात, म्हणजे हे भरलेले आहेत. परंतु मग आता मी ह्या महिलेचा जर तुम्ही पाहिला, आता ह्या महिलेचा मी ड्राफ्ट बनवून घेतलेला आहे. बघा तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसतच आहे की ड्राफ्ट बनवून घेतलेला आहे मी. मग हा जो ड्राफ्ट तयार झालेला आहे, तर मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इकडं तुम्हाला एक पेन्सिलचं चिन्ह दिसतं, म्हणजे केव्हा केव्हा करायचं आहे तुम्हाला हे? ज्यावेळेस सर्व्हर चांगलं चालत आहे, आता आपल्याला वाटतंय चांगलं चालतंय, हे पेज आपल्याला फटक्यात ओपन होते, हे केलेलं काम आहे. हे देखील कुठं बघायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याच्यासाठी थोडं तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत चला. पूर्ण आता मी ते पुढे ते पण सांगणार आहे. तर मग आपल्याला काय करायचं, आता हे ड्रॉप झालेलं आहे. मग आता इथं पेन्सिलचं चिन्ह येतं. थोडं तुम्हाला आता ते स्क्रीनशॉट काढले त्याच्यामुळे थोडं लाईट दिसेल, पण तुम्ही प्रत्यक्षामध्ये जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल किंवा मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवते. बघा, अशा पद्धतीने हे शेवटचं जे बटन येतं ना, याच्यावर तुम्हाला पेन्सिलचं चिन्ह असतं, ते तुम्ही बघू शकता इकडं. तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मात्र तुमच्यासमोर त्या महिलेचा संपूर्ण फॉर्म ओपन होतो. मग अशा पद्धतीने त्या महिलेचा संपूर्ण फॉर्म ओपन होतो, अगदी पूर्ण भरलेली माहिती ओपन होते. मग आता तुम्ही म्हणाल हे डायरेक्ट हे काय झालेलं आहे, तर बघा ते तुम्हाला मी आपल्याला जी माहिती भरलेली आहे ती तुम्ही बघण्यासाठी हा फोटो आहे स्क्रीनवर केलेला. मी पूर्ण माहिती ओपन होते आणि ते मला एवढं ब्लँक करायला हे केलं नसतं, त्याच्यामुळे मी हे हमीपत्र त्याच्यामध्ये ओपन करून ठेवलेलं आहे. आणि हे का करून ठेवलं तर तुम्हाला ते पण दाखवायचं आहे. तर बघा, एक एक याच्यावर क्लिक करायचं. तर बघा, आता ॲप्लिसेंट हमीपत्र बघ जो तुम्ही पाहिलं तर इथं ते बघा हे हमीपत्र आहे. तर मी याच्या व्ह्यू फाईलवर क्लिक केलेलं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने त्या महिलेचं हमीपत्र हे ओपन झालेलं आहे. कारण त्याच्यात खूप सारी माहिती आहे, पर्सनल माहिती आहे, ते तुम्हाला दिसून येईल. एवढं लपवायला मला हे लागलं असतं, म्हणून मी हमीपत्र तुम्हाला ओपन करून दाखवलं आणि एक दाखवलं की अशा पद्धतीने आपल्याला ते करता येतं. आणि हे पाहिल्यानंतर बघा, आपल्याला आता कट करायचं आहे. तर मग तुमच्यासमोर ही रॉंगची फुली असते, याच्यावर क्लिक केलं का ते कट होतं. रॉंगच्या फुलीवर फक्त हे जे लाल दिसत आहे हिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे ते ॲटोमॅटिक कट होऊन जातं. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला अशा पद्धतीने सगळे एक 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 ज्या फाईल आहेत त्या एक एक शो करून बघून घ्यायचे आहेत. बघा, आता प्रत्येक हे जे सेकंड आलेले आहेत त्या म्हणजे आपण जे जे आहे ते बरोबर टाकले आहे का. आता हे रेशन कार्डचं फ्रंट पेज आहे, रेशन कार्डचं सेकंड पेज लगेच पुढच्या बाजूला असेल, लगेच हे आपले सेंटचा फोटो आहे, म्हणजे लाभार्थ्याचा फोटो आहे. असं एक एक आपल्याला व्ह्यूवर जाऊन इथे जे गोल आहेत व्ह्यू फाईल जे म्हणते त्याच्यावर जाऊन तुम्हाला चेक करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला संधी दिली जाते. आता मला फॉर्म सबमिट करायचा आहे, नेटवर्क चांगलं चालत आहे तर मला फॉर्म सबमिट करायचा आहे, तर तत्पूर्वी मग मी हे करून घ्या, कारण की ज्यावेळेस सर्व चांगलं चालतं त्यावेळेस मात्र तालुका जिल्हा सगळा माझा ओपन होऊन गेला. आणि आता मला तो पूर्ण मी त्या प्रत्येक फाईल जी आहे ती शो करून पाहिली, जे ज्यामध्ये जे जे आहे ते मी व्यवस्थित पाहिलं आणि ते सगळं पाहून झाल्यानंतर मग हे शेवटचं जे बटन आहे सेव्ह आणि इन्फॉर्मेशन याच्यावर मी क्लिक करणार. सेव्ह आणि इन्फॉर्मेशनवर क्लिक केलं का मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. बघा, ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं म्हणजे तुमचा सगळा फॉर्म आता हे झालेला आहे. कारण सबमिटचं बटन तिथं येत नाही, सबमिटचं बटन हे नंतर येतं. मग इथं तुमचा कॅपचा येतो, मग कॅपचा तुम्हाला इथं टाकायचा असतो, इथं टाकायचा असतो. आणि बघा, तुम्ही ओपन करताना अगदी त्याला 1 मिनटं जर होऊन गेला तर तुम्हाला इथं परत इथं रिफ्रेश करायचं आहे. मी इथला कॅपचा बदलतो आणि तोच कॅपचा इथं टाकायचा. म्हणजे कॅपचा अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. आणि जे शेवटचं बटन आहे सबमिटचं, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं तुम्ही का तुमचा फॉर्म हा थोडं गोल गोल फिरतो आणि फॉर्म हा सबमिट होतो. बघा, तुम्ही बघू शकता, त्या भगिनीचा जो फॉर्म आहे तो पेंडिंगमध्ये दाखवत आहे, म्हणजे तिचा फॉर्म हा भरला गेला आणि तिला तो मेसेज देखील पोचलेला आहे की तुमचा फॉर्म हा भरला गेला. हा तर इंग्रजीमध्ये असा मेसेज येणार महागव्हर्नमेंटचा आणि तिथं त्यांना ॲप्लिकेशन नंबर, ज्याला आपण नोंदणी क्रमांक म्हणतो, तो देखील चालला जाणार. अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे आपलं काम हे कसं वाचवता येईल ह्या पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. आणि आता तुम्हाला हे कुठं बघायचं हा देखील प्रश्न पडला असेल. बघा, इथं जर तुम्ही वर पाहिलं तर बघा, इथं तीन रेषा असतात. आता हे मी कुठं पाहिलं तर ह्या ज्या असतात आपल्या ह्या तीन डॉटवर आपल्याला जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर मग हे बघा, ते देखील मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे तीन डॉटवर तुम्हाला जायचं आहे. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने पेज ओपन होतं. जे पहिलं पेज असतं तर ते पहिलं असतं आपलं ॲप्लिकेशन, नवीन लाभार्थ्याचं ॲप्लिकेशन करण्यासाठी. आणि जे तिसरं पेज असतं याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपण केलेलं काम दिसतं, जे तुम्हाला मी आता मागेच दाखवलं. बघा, अशा पद्धतीनं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज हे ओपन होतं. मग जर इथं पाहिलं तुम्ही तर तुम्हाला इथं लाभार्थ्याचं नाव दिसणार आहे, इथं नोंदणी क्रमांक दिसणार आहे, इथं लाभार्थ्याचा फोटो, त्याच्यानंतर त्याची कंडिशन काय आहे, तो पेंडिंगला आहे का, त्याच्यानंतर तो इन रिव्ह्यूमध्ये आहे का, अप्रूव्ह झाला असं दिसणार आहे. आणि ह्या ज्या बटनवर तुम्ही जर क्लिक केलं तर सगळा फॉर्म हा ओपन होणार आहे आणि परत तुम्हाला एडिट देखील करता येणार आहे. जर तुमची काही क्युरी झाली असेल पोर्टलवर भरताना, काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही इथं क्लिक करून त्या फॉर्मला परत ते फोटो वगैरे असतील, काही माहिती असेल तर ती तुम्ही परत करेक्शन करू शकता. पेंडिंगमध्ये आहे तोपर्यंत हे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हे साऱ्या गोष्टी आहेत. बघा, तुम्हाला झूम करून नाव देखील दाखवते. बघा, या पद्धतीने नावांची लिस्ट असते, इकडे ॲप्लिकेशन नंबर असतो. पण काही गोष्टी या पर्सनल असतात, त्या आपल्याला दाखवायच्या नसतात, पण याच्यामध्ये तुम्ही समजून घ्या. अशा पद्धतीने आपली जी पोर्टल आहे ना लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं, तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या आणि स्मार्ट पद्धतीने काम करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही 4-5 ड्रॉप जरी अंगणवाडी केंद्रामध्ये भरले आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमच्याकडे नेटवर्क असेल, सर्वर चांगला चालत असेल, तर त्यावेळेस तुम्ही नक्कीच त्यांना सबमिट करायचं आहे मी सांगितलेल्या पद्धतीने. फक्त कॅपचा अर्धा मिनटं पण लागू द्यायचा नाही आणि जर अर्धा मिनटं झाला तर परत रिफ्रेश करायचा आणि तोच चालू आलेला कॅपचा हा टाकायचा. एवढंच करायचं आणि फॉर्म सबमिट करायचा. बाकी याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही. आता बघा, मी जवळजवळ एका तासामध्ये हे 6 फॉर्म भरलेले आहेत. फॉर्म भरायला वेळ लागत नाही, परंतु त्यासाठी मात्र आपल्याला सर्व्हर ते परत परत डाउनलोड होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे मला शक्य आहे ते समजवण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.